नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ravindra Sarkar, Aptech Edutech Career Academy. आज आपण पुन्हा 2 मिनटं तुमचे घेतोय करंट अफेअर्स या सब्जेक्टबद्दल. आता करंट अफेअर्स हा पुन्हा सांगतो की हा भारतातल्या सर्व एक्झाम्सला हा विषय आहे आणि पोलीस भरतीपासनं तर ग्रामसेवक तलाठीपासनं तर सरळ सेवेमधल्या या सगळ्या एक्झाम्स, क्लारिकलच्या एक्झाम्स, कंबाईनमधले PSI STI गट ब गट क पासून राज्यसेवा तर UPSC, banking, railway ह्या सर्व एक्झामला हा विषय असतो आणि याचे कॅश मार्क्स आपल्याला मिळतात. परंतु ते मिळण्याकरता आपल्याला त्याचं एक पथ्य पाळावं लागतं की याचा रोज आपल्याला अपडेट ठेवावं लागतं. रोज जो अपडेट ठेवेल तर त्याला चांगले चांगले मार्क्स पडतात. पुन्हा अजून याचा एक दुसरा असा व्ह्यू आहे की मागच्या 2 प्रश्नपत्रिका बघितल्या तर आपल्याला असं लक्षात येतं की जे हेडलाईन्स होतात ते प्रश्न कायम रिपिटेशन्स होत राहतात. तर असाच एक प्रश्न आज घेऊन आलो, त्यासाठी फक्त 2 मिनटं तुमचे घेतो. इथे आपल्याला पाकिस्तान दिसतं, इथे आपल्या भारत देश हा एक नकाशा मी दिलेला आहे आणि या नकाशामध्ये आपल्याला विचारलं जातं की जे हे सिंधू नदी रिव्हर आहे, या रिव्हरच्या ज्या उपनद्या आहेत ह्या कुठल्या कुठल्या पाकिस्तानला कुठल्या नद्या पाणी पुरवठा करतात, भारताला कुठल्या करतात. आता जगामध्ये नद्यांच्या पाण्यावरून अनेक देशांची भांडणं होतात, बॉर्डरवरून होतात, जागेवरून होतात, फॉरेस्टवरून होतात. तर तसंच भारत पाकिस्तान याच्यामध्ये असणारी जी सिंधू नदी आणि त्याच्या उपनद्या हा जगातला एकमेव करार आहे. आपले एवढे युद्ध होऊन सुद्धा हा करार भारताने मोडीत काढला नाही. जागतिक बँकेच्या सहकार्याने हा करार भारत आणि पाकिस्तानने 1960मध्ये केला. 1960मध्ये हा करार झाला. भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे त्यावेळेचे प्रमुख होते अयूब खान यांच्या दोघांच्या सहमतीने हा करार झाला आणि भारतामध्ये असणारी ही सिंधू नदी ही पाकिस्तानमध्ये जाते आणि त्याच्या उपनद्यांचं पाणीसुद्धा ते घेऊन जाते. तर त्या कुठल्या नद्या आहेत की ज्या नद्या पाकिस्तानला पाणी पुरवठा करतात आणि भारताला कुठल्या पाणी पुरवठा करतात? आपल्याला असं लक्षात येईल की यामधून या नद्या ज्या निघतात, ही जी सिंधू नदी निघते, आता तिच्या ज्या उपनद्या आपल्याला जर बघायच्या असल्या तर आपल्याला असं लक्षात येईल की ह्या नद्या जवळपास पाकिस्तानमधूनच जातात. जवळपास 70% 80% प्रवाह यांचा पाकिस्तानमध्ये आहे आणि यापैकी ही जी सिंधू आहे, ही झेलम आहे आणि हे सिंधू, झेलम आणि चिनाब या 3 नद्यांचं पाणी, सिंधू, झेलम आणि चिनाब या 3 नद्यांचं पाणी हे पाकिस्तानला भेटतं आणि आपल्या भारताला हे रावी, बियास आणि सतलज या तीन नद्यांचं पाणी RBS असं पण एक लक्षात ठेवू शकतो आपण. RBS आणि SZC या नद्यांचं पाणी पाकिस्तानला मिळतं. हा एकमेव असा करार आहे की तो आजपर्यंत आपण बोललेलो आहे की तो रद्द झाला नाही एवढे युद्ध होऊन सुद्धा. म्हणजे हा जर आपण करार मोडीत काढला तर पाकिस्तानला प्यायला पाणी काय, तो कोरडा ठाक पडेल. परंतु आपण एक मानवतेच्या भावनेतून आपण सगळ्याच देशांचा विकास, म्हणजे आपण सर्वच देशांचा विचार करतो. वसुधैव कुटुंबकम असं ज्याला काही म्हणतो आपण, त्या म्हणीप्रमाणे आपण सगळ्यांशी वागत असतो. म्हणून हा प्रश्नसुद्धा आपल्याला स्पर्धा परीक्षेला नेहमी नेहमी येऊन गेला. म्हणून त्याबद्दल 2 मिनटं तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल thank you very much. नमस्कार. ठीक आहे, thank you.